असा हा डॉन, असा हा आमदार, असा हा राजकीय पक्षप्रमुख आणि असा हा डॅडी. मित्र हो, मुंबईच्या गुन्हेगारी जगताचा बादशहा म्हणून परिचित असलेला अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी कारागृहातून मुंबईमध्ये पोहोचला आणि पुन्हा एकदा त्याची चर्चा नव्यानं सुरू झाली. पांढरा शुभ्र कुर्ता पायजमा, डोक्यावरती पांढरी टोपी, अत्यंत सामान्य अशी शरीरयष्टी, पण मुंबईचा डॉन. थरथर कापत होते लोक. अहो, थेट दाऊद इब्राहिमला आव्हान देणारा हा अरुण गवळी, मुंबईचा अरुण गवळी, मुंबईचा डॉन. शिवसेनेचे कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये अरुण गवळी याला शिक्षा झाली. त्याला आता जामीन मिळाला आणि तब्बल सतरा वर्षानंतर तो मुंबईतल्या आपल्या दगडी चाळीमध्ये दाखल झाला. जसा तो दाखल झाला दगडी चाळीमध्ये आणि पुन्हा एकदा प्रसार माध्यमांच्या बातम्यांचा तो विषय झाला, त्याच्याबद्दलची चर्चा होऊ लागली. जर आपण पाठीमागं पाहिलं तर नव्वदच्या दशकामध्ये अरुण गवळी हा सुपारी किंग आणि डॅडी म्हणून प्रसिद्धीला आलेला होता. नंतर या मुंबईच्या गुंडानं राजकारणात सुद्धा आपला हात मारून पाहिला होता. त्यानं आपला एक राजकीय पक्ष सुद्धा काढला होता. एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये जेव्हा मुंबईमध्ये टोळी युद्ध शिगेला पोहोचलं होतं, त्यावेळेला सगळेच्या सगळे गुंड देश सोडून पळून जात होते. पण त्या परिस्थितीत सुद्धा अरुण गवळी हा एकमेव असा होता की तो मुंबई सोडून गेला नाही त्या परिस्थितीत सुद्धा. डॉन अरुण गवळी याचा जन्म अहमदनगरमध्ये झालेला. हा अरुण गवळी मुंबईतल्या एका कापड गिरणीमध्ये एक सामान्य कामगार, म्हणजे मजूर म्हणा हवं तर, असं म्हणून तो तिथं काम करायचा. एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या अखेरीला काय झालं, मुंबईतल्या कापड उद्योगामध्ये अनेक प्रकारचे असे संप होऊ लागले आणि या संपामुळं अनेक मिल बंद पडल्या आणि आपोआपच त्यामुळं अनेक तरुण बेरोजगार झाले. या बेरोजगार झालेल्या तरुणामध्ये अरुण गवळींचा सुद्धा समावेश होता. त्यानंतर तो रामा नाईक आणि बाबू रेशीम याच्या भायखळा कंपनीमध्ये सामील झाला. ही कंपनी मध्य मुंबईतल्या भायखळा, परळ आणि सात रस्ता भागामध्ये गुन्हेगारीचं एक रॅकेट चालवत होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी भायखळा कंपनीने दाऊदच्या डी कंपनीला अनेक प्रकरणामध्ये मदत सुद्धा केली होती. अठ्ठ्याऐंशी मध्ये पोलीस चकमकीमध्ये रामा नाईक मारला गेला आणि मग त्यानंतर या अरुण गवळीनं टोळीची सूत्र आपल्या हाती घेतली आणि तो डॉन बनला. दगडी चाळीतल्या त्याच्या घरातून गुन्हेगारीचा व्यवसाय सुरू झाला. गुन्हेगारीच्या जगतामध्ये या अरुण गवळी याचं बस्तान चांगलंच बसू लागलं. पुढं या अरुण गवळीला डॉन म्हणून लोक ओळखायला लागले. त्यानंतर या डॉनचा डॅडी सुद्धा झाला. अरुण गवळी यांना मुंबईत आपलं दहशतीचं एक साम्राज्य उभं केलं असलं तरी त्याचं पुण्याशी सुद्धा एक वेगळं नातं होतं.
खरं तर पुण्यापासूनच त्याची ओळख डॉन अशी झाली होती. एकोणीसशे नव्वद मध्ये टाडा न्यायालयानं या अरुण गवळीला शिक्षा सुनावली आणि त्याची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहामध्ये करण्यात आली. त्यावेळेला तुरुंगामध्ये तैनात जे काही पोलीस होते त्या पोलिसांच्या सांगण्यानुसार अरुण गवळी हा एक क्रूर गुन्हेगार होता आणि तो येरवडा तुरुंगातून खंडणी, कॉन्ट्रॅक्ट किलिंग सारखी कामं करत असे. कैदी त्याला डॉन म्हणून ओळखत होते. पण तुरुंगातून तो जेव्हा बाहेर आला ना तेव्हा तो डॉन म्हणून प्रसिद्ध झाला, डॅडी म्हणून. पुण्यातील व्यापारी त्याच्या भीतीनं अक्षरशः थरथर कापायचे. दोन हजार चार सालापर्यंत पुण्याच्या येरवडा तुरुंगात राहिलेला आहे ना अरुण गवळी. गुन्हेगारीच्या जगतात वर्चस्व निर्माण केलेला हा अरुण गवळी राजकारणातही काहीतरी करू इच्छित होता. दोन हजार चार मध्ये त्याने अखिल भारतीय सेना नावाचा एक राजकीय पक्ष सुद्धा स्थापन केला होता आणि त्यानं चिंचपोकळीमधून विधानसभेची निवडणूक लढवली आणि हा अरुण गवळी चक्क आमदार अरुण गवळी बनला. अरुण गवळी यांची पुतणी आणि आमदार सचिन अहिर त्यांनी मात्र गवळीचा पक्ष सोडला आणि ते शरद पवार यांच्या पक्षात गेले आणि मग त्यानंतर अरुण गवळीच्या या राजकीय अडचणीची सुरुवात झाली. पुढच्या निवडणुकीमध्ये सचिन अहिर हेच या अरुण गवळीच्या विरोधात निवडणुकीला तिथूनच उभे राहिले. अर्थात या निवडणुकीमध्ये दोघांचाही पराभव झाला. शिवसेनेचे मोहन रावले इथून निवडून आले होते. हा आता ते गवळीची मुलगी मात्र मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून आली होती, नगरसेविका झाली होती. बघा, आमदार झाल्यानंतर म्हणजे दोन हजार आठ मध्ये शिवसेनेच्या एका नगरसेवकाची हत्या घडवून आणल्याचा आरोप अरुण गवळी याच्यावर झाला आणि या प्रकरणात न्यायालयानं अरुण गवळी याला दोषी ठरवलं. न्यायालयाने त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्याला जन्मठेपेची शिक्षा झाल्यानंतर मुंबईने अक्षरशः सुटकेचा निश्वास टाकला. मागच्या सतरा वर्षापासून तो तुरुंगाच्या बंद दाराआड आहे, बंद गजाआड आहे. आता तो सतरा वर्षानंतर जामिनावर बाहेर आलेला आहे. अरुण गवळीच्या जीवनावरती चित्रपट सुद्धा निघाले मित्रांनो. दोन हजार पंधरा मध्ये दगडी चाळ या नावाने एक चित्रपट आला होता, तर दोन हजार सतरा मध्ये डॅडी नावाचा चित्रपट आला होता. असा हा डॉन, असा हा आमदार, असा हा राजकीय पक्षप्रमुख आणि असा हा डॅडी. मित्रांनो, कशी वाटली माहिती जरूर सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.